सर्वोच्च न्यायालयाच्या ई कोर्ट कमिटीच्या वतीने दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर बार असोसिएशनच्या वकिलांसाठी आणि क्लर्कसाठी एक दिवसीय ई फायलिंग व पेपरलेस न्यायप्रणाली प्रशिक्षण शिबिराचे आयोजन सात रस्ता येथील नियोजन भवन, सोलापूर येथे यशस्वीरित्या करण्यात आले. या प्रशिक्षण शिबिराचे अध्यक्षस्थान सोलापूर बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट रियाज एन शेख यांनी भूषविले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट अरविंद देडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट मीरा प्रसाद यांनी मानले. या शिबिरात मास्टर ट्रेनर ॲडव्होकेट किरण घाडगे आणि ॲडव्होकेट किरण अंकुशराव यांनी ई फायलिंगची संपूर्ण प्रक्रिया, तांत्रिक अडचणी आणि त्यावरील उपाययोजना प्रात्यक्षिकासह सविस्तरपणे समजावून सांगितल्या. या प्रशिक्षण शिबिरात सुमारे दीडशे वकील व क्लर्क सहभागी झाले होते. पेपरलेस आणि डिजिटल न्यायप्रणालीकडे वाटचाल करण्यासाठी हे प्रशिक्षण अत्यंत उपयुक्त ठरल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली.